सलितानंद किशोर गव्वळ सातारची रहिवासी एको एकोणीसशे एकोणऐंशीपासून सातारा येथे मसाला दूधची गाडी चालू केलेली आहे मसाला दूध फ्रूट सालेड बदाम शेक लस्सी ताक हा माझा व्यवसाय आहे याच्यावर मी रु रुपयात आयुष्याचे रुपयात ऐंशी टक्के सातारच्या चौपाटीवर मोती चौकात धंदा करण्यासाठी घालवलं याच्यावर नगरपालिकेचं माझ्यावर आ अत्यंत उपकार आहे पण आता जी परिस्थिती आहे पेपर की पेपरला काही बातम्या येतात की चौपाटी बंद पडणार हे पडणार त्यामुळं आत्तापासून आमच्या लोकांच्या लोकांचे हाल होतील यामुळं या, या चौपाटीवरच्या गाड्या कुणी काढू नये ही माझी नम्रता शिवाजी निकम गेले पंचवीस ते शिवाजी निकम गेले पंचवीस ते तीस वर्ष या राजवाडा चौपाटीवरती पीबाजीचा व्यवसाय करतोय आजपर्यंत आज हा व्यवसाय करत असताना छत्रपती उदयनराजे भोसले आणि बाबा राजे साहेब यांचं आम्हाला पूर्णपणे सहकार्य मिळालं आहे आणि यांच्या सहकार्यावरती गेले तीस ते पस्तीस ते चाळीस वर्ष हे चौपाटीची वाटचाल चालू आहे महाराज साहेबांच्या दोन्हींचे सहकार्य आणि या सहकार्यांच्या संघर्षावरती आमचा हा व्यवसाय चालू आहे अतिशय तटपुंज व्यवसाय आलेला आहे पहिला इथं चांगल्या पद्धतीने व्यवसाय चालत होतो आता स्पर्धेच्या युगामध्ये आज चाळीस ते पन्नास ते साठ टक्के हा व्यवसाय राहिलेला आहे अतिशय वाईट आणि अत्यंत हलाकीमध्ये आम्ही जीवन जगतो आहे जर म नगरपालिका दोन्ही राज्यांचा विरोध नसताना बाहेरच्या ज्या कुणी ह्या चौपाटीमध्ये घुसलेल्या आहेत आणि काहीही स्टेटमेंट नसताना किंवा कुठल्याही आमच्या व्यावसायिकमध्ये कुठल्याही भांडण कंतर काहीही नसताना देखील बाहेरच्या लोकांनी जे काय एवढे चार पाच दिवसात जे काय पेपरला वावड्या उठवलेले आहेत ते अत्यंत चुकीचे आहेत जोपर्यंत दोन्ही राज्यांचा आशीर्वाद हे आमच्या गोरगरीब व्यावसायिकांच्या पाठीशी आहोत तोपर्यंत आम्ही हेतून हटणार नाही आणि जर वेळ आली तर स्वतः आत्मदन बायका पोरांशी आत्मदन करण्यास आमची तयारी आहोत कारण काही तीस ते चाळीस ते पन्नास टक्क्यावरती हा धंदा आलेला आहे आणि अशा परिस्थितीत आम्हाला जर कुठं जर इकडून तर इकडे तिकडे इक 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 स्थलांतर केलं तर आमचा व्यवसाय होणार नाही आज दोन्ही राज्यांच्या व्यवसाय आणि त्यांचा जो आशीर्वाद आहे आशीर्वादावरती आम्ही खंबीरपणे ह्या जागेवरती धंदा करणार ह्या जागेवर आम्ही हटणार नाही आणि जर कुणी आम्हाला जर जसा त्रास द्या बजून जर त्या त्रास देण्याचा प्रयत्न जर केला तर त्याला आम्ही जशाच तसेच उत्तर देण्यास तयार आहोत जे काय पेपरला असेल ह्या आणि जनतेने ठरवावं आणि दोन राजे त्याला समर्थ आहेत त्यांच्या त्यांच्या जीवावरती आमचा व्यवसाय आहेत आणि अतिशय अत्यंत हलाकी दिवस काढतोय जे जे दिवस आम्ही करतोय ते आमच्या पोरांना बाळांना कुणालाही येऊ नये अत्यंत वाईट दिवस काढतोय आणि जर त्यांना जर कुणी आम्हाला जरी चौपाटी उठवायचं असेल तर त्यांनी आम्हाला पहिल्यांदा शासनाच्या नियमानुसार जे काय फॅसिलिटीज आहेत त्या संपूर्ण फॅसिलिटीज द्याव्यात आमच्या मुलांना नोकऱ्या द्याव्यात आम्हाला पेन्शन शासनाने डिक्लेअर करावी आणि जो काय जो आज जो विषय आहे आम्ही पेपरला वाचतो आहे आम्हाला कुणावरती रोष नाही आमचा कोणावरती राग नाही जोर दीडशे मीटरचा शासनाने जो नियम लागू केलेला आहे त्या नियमानुसार मग सगळे हलवा शासनाचा स्टिक डेको हलवा रिक्षा स्टॉप हलवा जे काय येतील त्याच्यात ते चालवा ना आमच्या गरिबांच्या कशाला अन्याय करत आहे आज शासकीय कुठलेही काम सामाजिक का असू शासकीय असो राजकीय मीटिंग्स असू चार राजकीय जे काय यार गांधी मैदानावरती जे काय होत आहेत कार्यक्रम होतात होता। त्या कार्यक्रमाला आमचा छोटासा बिझनेस दोन दिवस तीन दिवस एक दिवस बंद ठेवून आम्ही सगळ्यांना सहकार्य करत असताना देखील जो आमच्यावरती अन्याय चाललेला आहे तो अन्याय कृपा करून सगळ्यांच्या वतीने मी विनंती करतो की हा अन्याय आमच्यावर तसे उत्तर द्यायला तयार आहोत पिढा मी या चौपडीवर आहे आत्ताची परिस्थिती अतिशय वाईट आहे पेपरमध्ये उठाच्या बातम्या येतात त्याच्यापेक्षा आमचं काय म्हणायचं स्थलांतर स्थलांतर आमची पहिली व्यवस्था करा त्याची आणि नंतर आमच्याविषयी काय तर विचार करावा आणि आता सगळ्यांच्या पोटावर आहे कुठे पण मी सातारा हॉकर संघटनेचा सा अध्यक्ष संजय पवार आहे नियमित मोर्चे काढतो सगळे गोष्ट आणि चौपाटीचे आमचे चव्हाण साहेबचे अध्यक्ष चौपाटीचे निकम साहेब आणि आमच्या संघटनेत कुठेही फूट पडलेली नाही पेपर म्हणजे पत्रकार बंधूंना माझी सर्वात प पहिली नम्र विनंती संघटना हे एकंदरीत आहे हॉकर संघटना सातारा शहरात एकच आहे संघटनेत कुठं फूट पडलेली नाही आणि आता ह्या प्रॉपर्टीबद्दल जेव्हा काल पारा वावड्या उठवल्या गेल्यात त्यात आमचं एकच म्हणणं आहे शासनानं परवा मिटिंगमध्ये सुद्धा मी तेच सांगितलं शिवना शासनाने आम्हाला ओळखपत्र आमची बायोमेट्रिक सर्वे आणि आमची जागा निश्चिती केल्याशिवाय आम्ही ह्या चौपाटी इथून हल फुटबरवी हलणार नाही आम्ही आम्ही सगळ्यांना नम्र मिळते आमच्या चौपाटीचे अध्यक्ष येत आहेत प्रत्येक ठिकाठिकाणी आम्ही अध्यक्ष केलेले आहेत ते सर्व आम्ही सातारा शहरात कुठेही बायोमेट्रिक सर्वे अजून झालेलं नाही सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे सुप्रीम कोर्टाची ऑर्डर असताना जोपर्यंत बायोमेट्रिक सर्वे करत नाही आम्हाला ओळखपत्र देत नाही आणि आमची जागा निश्चित म्हणजे जागा म्हणजे निश्चित करताना कशी करायची आहे जिथं आम्हाला धंदा होईल तिथंच तोपर्यंत आम्ही इथून हालणार नाही ही इत चौपाटी ही इथंच राहणार आहे दोन्ही महाराजांचं आमच्या उल्लं लक्ष आहे दोन्ही महाराज आम्हाला सतत मदत करतात आणि बाकी कुणी आम्हाला कुणीतरी उपासनाला बसून हे करून कुणासाठी दीडशे कुटुंबाला उपाशी उपाशी मारण्याची वेळ येऊन दे नाहीतर ना आमचे दीडशे कुटुंब चौपाटीतले उपोषणाला बसतील बायका असतील उपोषणाला बसतील त्या विषयावर तुम्ही काय सांगणार आहात हां आता बॉम्बे रेस्टॉरंट चौ चौकात बघितलं याच्यापेक्षा ज़े वाईट परिस्थिती नाही तरीसुद्धा तिथं काही केलं जात नाही आणि इथं आमच्या चौपाटीवरच काय लक्ष केंद्रित केलं जातं हेच काही कळत नाही पण बाकीच्या कुणाला अडचण नाही ज्याला अडचण आहे त्यांनी बाकीच्या आमच्या कुटुंबाचं बी लक्ष करायला पाहिजे नाही आज इथं आमचे पंच्याहत्तर कुटुंब जागतात म्हणजे दीडशे माणसं त्याच्या पाठीमागे जगतात ह्याचा उप ह्याचा विचार कोण करणार आहे अडचण आहे म्हणजे नक्की कोण कोण असू शकतं ते नाहीत ते काय असतं ते पेपरला आपण वाचतो आम्ही नाव घेऊन कोणाला मोठं करत नाही आणि एक लक्षात ठेवा जो आमचा एकच थांब निर्णय आहे जोपर्यंत बायोमेट्रिक सर्वे होत नाही आम्हाला सर्वांना ओळखपत्र मिळत नाहीत आणि आम्हाला धंद्याला योग्य अशी जागा मिळत नाही तोपर्यंत आम्ही चौपाटी सोडत नाही हे आमचा ठाम बरोबर बरोबर आहे का